काहीशी मागे पडत असलेली वाचन संस्कृती आणि TV मोबाईलचा अतिवापर यामुळे लहान मुलांमध्ये वाचनाचं प्रमाण कमी होतंय. सध्याच्या डिजिटल युगात लहान मुलांना मोबाईलच्या जगातून पुन्हा पुस्तकांच्या जगात आकर्षित करण्यासाठी मिशन आपुलकी अंतर्गत अहमदनगर जिल्ह्यातील उस्थळ दुमाला गावातल्या जिल्हा परिषद शाळेत रोज एक तास पुस्तक वाचनाचा अभिनव उपक्रम राबवला जातोय.
अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला जिल्हा परिषद शाळेत पहिली ते चौथीमध्ये 134 विद्यार्थी शिकतात. मुलांच्या बुद्धी आणि व्यक्तिमत्वाचा सर्वार्थाने विकास करायचा असेल तर वाचनाशिवाय पर्याय नाही. शाळेत झालेल्या एका बैठकीत ग्रामस्थांना बालवाचनालय सुरू करण्यासाठी शाळेतील शिक्षकांनी आवाहन केलं. आवाहनाला प्रतिसाद देत 50,000ची रोख रक्कम जिल्हा परिषदेच्या मिशन आपुलकी अंतर्गत शाळेला मिळाली. मुलांमध्ये वाचन संस्कृती रुजवण्यासाठी ग्रामस्थ, पालक आणि शिक्षकांच्या सहकार्याने शाळेच्या एका वर्गखोलीत डॉक्टर अब्दुल कलाम बालवाचनालय सुरू करण्यात आलं आहे. त्यामध्ये एका भिंतीवर झाडांची चित्र काढून त्यावर पुस्तकं लावली आहेत. झाडांची रंगीत पानं आणि फुलं पाहून विद्यार्थी चित्र काढलेल्या झाडाकडे आकर्षित होतात. आवडतील ती पुस्तकं निवडतात आणि शाळेत दररोज एक तास वाचन करतात.
4 ते 4.5 लाख रुपये मिशन आपुलकी अंतर्गत लोकसहभाग प्राप्त झाला आणि त्यातूनच हे वाचनालय डॉक्टर अब्दुल कलाम वाचनालय शाळेमध्ये साकारलं आहे. या वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थी पुस्तक वाचून त्यातून निश्चितच संस्कारशील आणि सुसंस्कृत अशा प्रकारचा विद्यार्थी पुढील काळामध्ये घडेल अशी अपेक्षा आहे.
कोरोना काळामध्ये विद्यार्थी वाचनापासून दूर गेले होते. सध्याच्या काळातही मोबाईलमुळे वाचन हे होत नाही, म्हणून हे जे काही वाचनालय आहे हे निश्चितच पुस्तक विद्यार्थ्यांसाठी उपयोगाचं आहे. मी या सर्व शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या वाचनालयामुळे निश्चितच तालुक्यातील इतर शाळांनाही प्रेरणा मिळेल.
बालवाचनालयात भाषा, इंग्रजी, विज्ञान असे विभाग तयार केले आहेत. त्यामध्ये कथा, प्रतिभावंत व्यक्ती, गोष्टी, कविता, इंग्रजी आणि विज्ञान अशा विविध विषयांची 2200 पुस्तकं आहेत. मिशन आपुलकी उपक्रमातून आधुनिक पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी शाळा डिजिटल केली आहे. माजी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी स्वागत कमान, LED, CCTV संच उपलब्ध करून शाळेचं संकेतस्थळही तयार केलं आहे.
शासनाने दिलेल्या रकमेतून शिक्षकांनी या भव्य आणि दिव्य असं बाल वाचनालय तयार केलं आणि त्या वाचनाचा फायदा असा झाला की हे विद्यार्थी लवकर शाळेमध्ये येतात, शाळेच्या अगोदर येतात, वाचन करतात. त्या वाचनाने त्यांच्या बुद्धीमध्ये, त्यांच्या मनामध्ये खूप असा विशाल विचार झाला आणि त्यांना वाचनाची आवड लागली.
या वाचनातील गोष्टींची पुस्तक वाचायला मला खूप आवडतं. रंगीत चित्र पुस्तक असणाऱ्या पुस्तकांतून आम्हाला नवीन नवीन माहिती मिळते. रोज रोज पुस्तक.